नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मंजिरी आपल्या दादाला म्हणत असते, दादा ठीक आहे, मी तुझ्या शब्दाबाहेर नाही. तुला वाटत असेल मी रायाशी बोलणारही नाही आणि भेटणारही नाही, साखरपुडा आणि लग्न तर दूरचीच गोष्ट. आता मात्र लगेच शंतनू दादा रूममध्ये निघालेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा पण. त्याच वेळेस आता शंतनू दादा थबकतो आणि म्हणू लागतो, ठीक आहे मंजिरी, तुझा रायावरती एवढा विश्वास आहे ना, मग एक संधी दिली मी त्या रायाला, उद्या 5 वाजता त्या रायाला मला भेटायला बोलव. आता मात्र मंजिरीला खूपच आनंद होतो. शंतनू दादा रूममध्ये निघून जातो. मंजिरी लगेच विठुरायाला हात जोडते आणि म्हणू लागते, बरं झालं विठुराया, तुझ्यामुळे आज दादाने रायाला एक संधी दिली, पण तू काहीतरी कृपा कर हा, जेणेकरून दादाला रायाचा खरेपणा समजेल, त्याचा चांगुलपणा ओळखता येईल, म्हणजे कसं सगळं काही ठीक होईल, असे आता मंजिरी देवाकडे प्रार्थना करत म्हणत असते. त्याच वेळेस आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. सकाळी सकाळीच आता घोरपडे आणि शशिकला मात्र खुश असतात, कारण आता हा शंतनू दादा रायावरती भडकलाय म्हटल्यानंतर राया आणि मंजिरीचं लग्न काही होणं शक्यच नाही. तेव्हा घोरपडे शशिकलाला म्हणत असतो, शशिकला तू अगदी योग्य वेळेवरती बॉम्ब फोडला, म्हणजे कसं तो शंतनू आणखीन भडकला आणि आता त्या राया आणि मंजिरीचं लग्न होणारच नाही. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, त्या थेरडीना आणि त्या मंजिरीने मला हाताला धरून बाहेर काढलं होतं ना, मग त्यांना त्यांची जागा दाखवायलाच पाहिजे की नाही. त्यांनी अजून या शशिकलाची कला बघितली नाही, अजून बघणार आहे, खूप काय काय व्हायचं बाकी. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, हो पण बरं झालं त्या रायाने माझं लग्न दोनदा मोडलं होतं, दोनदा, त्यामुळे आता मी त्याचं लग्न मोडलंय ना, मला खरंच एकदम असं बदला घेतल्यासारखं वाटतंय, भारी वाटतंय एकदम. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय ते सगळं खरंय रे, पण एका गोष्टीचं मला टेन्शन आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, कुठल्या गोष्टीचं? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अरे हे बघ ना, आता मी काही त्या घरात राहत नाही आणि तू इकडे राहतोय, आपण दोघे इकडे राहतोय खरं, पण नेमकं त्या घरात होतंय काय, घडतंय काय, चाललंय काय, आपल्याला कसं समजणार जय? आपण तर तिकडे नाही ना. मग तिकडे जर त्यांचं समीप झालं, त्यांचं बोलणं चालणं चालू झालं तर आपण काय करणार? तो शंतनू जर रायावरचा राग विसरून चांगलं वागायला लागला तर आपल्याला समजणार नाही ना. तेव्हा लगेच जय हसू लागतो आणि लागतो, शशिकला तू वेडी आहे, तू अजून या घोरपडेला ओळखलंच नाही, ते सगळं काम माझं झालंय. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय कसं शक्य हे, कोण कोण आहे नेमकं तिकडे? तेव्हा जय म्हणू लागतो, मी माझा एक माणूस नोकर म्हणून तिकडे पाठवलाय. आता मात्र शशिकला म्हणू लागते, खरंच? त्यावर जय म्हणू लागतो, हो. म्हणजे कसं तो माणूस शंतनूची काळजी घेईल, रायावरती लक्ष ठेवेल आणि घरात काय होतंय काय नाही हे आपल्याला कळवेल. तेव्हा शशिकला लागते, वाह टॅलेंटेड आहे जय तुझं डोकं, अगदी योग्य वेळेस बरोबर काम करतो तू. आता बघ आपण दोघे मिळून त्या म्हातारीच्या घरच्यांची वाट लावायची, अख्ख्या घराची राख रांगोळी करायची. तेव्हा जय लागतो, हो करावीच लागणार, कारण त्या रायाने माझं लग्न मोडलं होतं, माझा अपमान केला होता ना, आता बघ मी त्याचं आणि त्या मंजिरीचं लग्न होऊच देणार नाही. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, वा जय, एक नंबर पटला, भारी काम केलं. दोघेही मात्र खुश झालेले असतात. तर इकडे आता घोरपडेने पाठवलेला माणूस आता नोकर भरून इकडे जीजीच्या घरी आलेला असतो. आता लगेच इथे हॉलमध्ये नाना बसलेले असतात. तेव्हा लगेच आता जीजी नानांना चहा घेऊन येते आणि नानांना विचारू लागते, अहो शंतनूने रायाला भेटायला बोलवलंय खरं, पण खरंच शंतनू रायाला माफ करेल का, काय होईल, आणि त्यात ती मंजिरी कुठे गेली ते पण माहिती नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे काळजी करू नको, मंजिरी रायाकडे गेली. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, बरं झालं रायाकडे गेली, रायालाही जरा बरं वाटेल, पण राया भेटायला आल्यानंतर काय होणार आहे काय माहिती, मला ना टेन्शनच आलंय. तेवढ्यात लगेच आता घोरपडेने पाठवलेला माणूस नोकर बनून जीजीच्या दरवाजात येतो. तेव्हा लगेच आता तो विचारू लागतो, शंतनू दादा इकडेच राहतात का? त्यावर लगेच नाना आणि जीजी त्या माणसाकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता नाना म्हणू लागतात, हो शंतनू इथेच राहतोय, पण तुम्ही कोण? तेव्हा लगेच आता तो नोकर हसतच म्हणू लागतो, बरं झालं मी बरोबर पत्त्यावरती आलोय. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, हो पण तुम्ही कोण आणि इकडे कशाला आलायत? तेव्हा लगेच तो माणूस सांगू लागतो, मी शंतनू दादांनी मला नोकर म्हणून बोलावले, त्यांची काळजी घ्यायची आणि पडेल ती सगळी कामं करायची, मी समजा काही करतो. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, अहो तुम्हाला काहीतरी गैरसमज झालाय, आम्हाला नकोय तुमची गरज, तुम्ही जाऊ शकता. त्याच वेळेस लगेच तो नोकर म्हणू लागतो, असं काय करताय? अहो मी नोकर बनून आलोय, सगळी पडेल ती कामं करणार आहे मी, मला काहीही काम सांगायची गरज नाही. त्यावर नाना म्हणू लागतात, अरे पण तुला बोलावलंच कुणी? तेवढ्या दरवाज्यात लगेच शंतनू येतो आणि म्हणू लागतो, मी बोलावलंय. त्याच वेळेस नाना जीजी म्हणू लागतात, अरे शंतनू पण या माणसाची काही गरज नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो शंतनू मी येत, हे येत, रुजिदा आहे, मंजिरी, सगळेजण आहोत की तुझी काळजी घ्यायला, मग कशाला हा माणूस? तेव्हा लगेच आता शंतनू म्हणू लागतो, हे बघा जीजी नाना तुम्ही आहातच, पण कसं आहे ना, या माणसाला जर आपण घरात ठेवलं ना तर तो माझी काळजी घेईल आणि कामातही जरा मदत होईल, हो की नाही? त्यावर नाना म्हणू लागतात, पण शंतनू अरे या सगळ्याची गरज नव्हती ना. तेव्हा शंतनू म्हणू लागतो, नाना काळजी करू नका, याचे जे काही पैसे होतील ते मी देऊन टाकेल, आणि का लावलं याला तुम्हाला माहिती, आपल्या मंजूचा भार जरा कमी होईल ना म्हणून. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, ठीक आहे आता तुझी इच्छा आहे तर ठेवूया आपण त्याला कामाला. तेव्हा लगेच तो नोकर म्हणू लागतो, काळजी करू नका, मी शंतनू दादाची अगदी व्यवस्थित काळजी घेईल आणि पडेल ती सगळी कामं करेल. आता लगेच तो शंतनू दादाचा हात आपल्या खांद्यावरती घेतो आणि शंतनू दादाला रूममध्ये घेऊन जातो. नानाजीजी मात्र त्याकडे बघत असतात. तर इकडे मंजिरी आता रायाला भेटायला आली असते. ती रायाला सांगत असते, राया तुला दादाने 5 वाजता भेटायला बोलावले बरं का. राया मात्र थरथर कापत असतो, लटलट कापत असतो, त्याला खूप भीती वाटते. मंजिरी मात्र हसू लागते. तेव्हा राया लागतो, हे बरं आहे मिस फायर तुझा, इकडे माणूस घाबरलाय आणि तू खुशाल माझ्यावरती हसायली. तेव्हा मंजिरी लागते, राया हसू नको तर काय करू, फक्त भेटायला बोलवलं एवढंच ऐकल्यानंतर तुला एवढी भीती वाटते, अरे कसा भेटणार आहे, माझा दादा काही राक्षस आहे का एवढं घाबरायला? तेव्हा लगेच राया लागतो, मिस फायर पण मला खूप भीती वाटते ग, असा थरथर काप होतोय, खरंच काय होईल ग मिस फायर, खरंच कसं बोलू मी, काय बोलू, मला काहीच सुचत नाही. तेव्हा मंजिरी लागते, राया माझा दादा दिसायला जरी रागीट असला ना तरी तो मनाने खूप चांगला आहे रे, खूप प्रेमळ आहे आणि अगदी हळवा आहे. तुला माहिती आहे लहानपणापासून माझ्या दादाने मला खूप जीवाकडे जपलंय, तुला माहिती? अरे माझ्या आई वडिलांची जागा माझ्या दादाने घेतली, खूप प्रेम केलं, मला हवं नको ते सगळं माझ्यासाठी आणलं. आणि तुला माहिती आहे राया, अरे जोपर्यंत माझं लग्न ठरत नाही ना तोपर्यंत माझ्या दादाने लग्न करायचं नाही असा निर्णय घेतला होता. आणि जेव्हा माझं लग्न ठरलं तेव्हाच माझ्या दादाने लग्न केलं. आणि बघ मी लग्न करून ज्या दिवशी घरातनं निघणार होते ना त्या दिवशी माझा दादा एका कोपऱ्यात बसलेला होता, कारण त्याला ही गोष्ट मान्यच होत नव्हती की त्याची बहीण त्याला सोडून जाणार आहे. जेव्हापासनं माझं लग्न जमलं तेव्हापासनं रडगाणं चालू होतं त्याचं, खरंच खूप जीव होता त्याचा माझ्यावरती, म्हणून तर त्याच्या प्रेमासाठी मला त्याचं ऐकावं लागतंय ना, त्याचे शब्द पाळावे लागतात. तेव्हा लगेच रायाम लागतो, मिस फायर खरंच किती भारी प्रेम आहे ना तुमच्या बहीण भावंडामध्ये, खरंच मिस फायर तू खूप नशीबवान आहे, तुला असा प्रेम करणारा भाऊ मिळाला, नाहीतर माझ्या नशिबात तर प्रेम करणारी माणसं भेटतच नाही ना. मग ना आता मिस फायर माझा भाऊ असूनही नसल्यासारखा आहे, पण तुझा भाऊ किती लाख मोलाचं प्रेम करतो मिस फायर, खरंच तुला त्या भावाचं प्रेम जपावंच लागेल. तेव्हा लगेच मंजिरी लागते, हो माझा दादा आहेच असा. तेव्हा रायाम लागतो, पण मिस फायर तुझ्या या दादाचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, त्यासाठी तुझा दादा जे काही म्हणेल ना ते ऐकायला मी तयार आहे, हवं तर त्याने मला चपलेने जरी मारलं ना तरी मार खाईल मी, पण काही बोलणार नाही. तेव्हा मंजिरी लागते, राया तुला चालेल हे सगळं, पण मला नाही चालणार तुला चपलेने मारलेलं, मी नाही असं दादाने मारताना बघू शकत हा, त्यामुळे तुला दादाचं मन जिंकावंच लागेल. तेव्हा राया लागतो, मिस फायर काळजी करू नको, आता तर हा राया तुझ्या दादाचं मन नक्कीच जिंकणार. तेव्हा मंजिरी आता रायाचा हात हातात घेते आणि लागते, राया अरे काळजी करू नको, हे बघ फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, अशी काही चूक करू नको ज्यामुळे तुझ्या या मिस फायरला दादा किंवा तुझ्यापैकी एकाला निवडावं लागेल, अशी माझ्यावरती वेळ येऊ देऊ नको. तेव्हा राया लगेच मिस फायरचा हात हातात घेतो आणि लागतो, नाही मिस फायर, हा राया तुझ्यावरती अशी वेळ कधी येऊ देणार नाही. असे म्हणताच आता मंजिरी पटकन रायाला घट्ट मिठी मारते. आता राया ही लगेच मिस फायरच्या खांद्यावरती हात ठेवत तिला थोपटवतच आता तिला म्हणत असतो, मिस फायर टेन्शन घेऊ नको, हा राया तुझ्या भावाचं मन जिंकणार म्हणजे जिंकणार असं आता ठरलेलं असतं. तर इकडे संध्याकाळ झालेली असते, मंजिरीने सगळ्यांसाठी स्वयंपाक केलेला असतो, मंजिरी ताट वाढत असते. आता घोरपडेने जो माणूस पाठवलेला असतो ना तो आता सगळ्यांना ताट नेऊन देत असतो. त्याच वेळेस शंतनू दादा हॉलमध्ये येताच आता लगेच तो नोकर पटकन त्याच्या खांद्यावरती शंतनू दादाचा हात घेतो आणि त्याला घेऊन येतो. आता मंजिरी पटकन आपल्या दादाला हात देणार, ते शंतनू थांब असे म्हणतो. आता शंतनूला मंजिरीची मदत नको असते ना, कारण त्याला जरा मंजिरीचा राग आलेला असतो. तेव्हा मंजिरी लागतो ठीक आहे दादा. आता मंजिरी शंतनू दादासमोर ताट ठेवते आणि लगेच नाना जीजीजवळ खाली जाऊन जेवायला बसते. तेव्हा नाना आता जीजीला खुणवतात आणि विचार असे म्हणू लागतात. तेव्हा लगेच जीजी हो म्हणून मान डुलावू लागते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, शंतनू मला तुला एक विचारायचं, विचारू का? तेव्हा शंतनू लागतो हो जीजी विचारा ना. त्यावर लगेच आता जीजी म्हणू लागते, शंतनू तू मनापासून राहायला भेटणार आहे ना? आता लगेच तो नोकर मात्र कान देऊन ऐकू लागतो, नेमकं काय चालू यांचं. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो हो. त्यावर जीजी म्हणू लागते, नाही म्हणजे तू उद्या 5ला रायाला भेटायला बोलावलंय ना, मग तू काय प्रश्न विचारणार आहे, काय नाही, काय बोलणार आहे हे ठरवलं का तू? तेव्हा शंतनू लागतो हो, रायाला काय विचारायचं काय नाही हे माझं ठरलंय, त्यामुळे उद्या करेक्ट 5ला त्याला भेटायला बोलवा. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया खूप वेळेचा पक्का आहे हा, बघ तो 5ला येणार म्हणजे येणार. आता मात्र लगेच सगळ्यांचे जेवण होताच सर्वजण आपापल्या रूममध्ये गेलेले असतात. त्याच वेळेस आता त्या नोकराने संधीचा फायदा घेऊन घरातनं बाहेर पडायचं ठरवलेलं असतं, कारण हा निरोप घोरपडे साहेबांकडे पोहोचला पाहिजे ना. मग आता तो आजूबाजूला आतमध्ये डोकावून बघू लागतो. सगळेजण आपापल्या रूममध्ये झोपलेले असतात. त्याच वेळेस तो हळूच आता हॉलमध्ये दरवाजे उघडून बाहेर निघतो. तेवढ्यात वरतून मंजिरी खाली आली असते. मंजिरीने आता त्या नोकराला दरवाजे उघडून बाहेर जाताना बघितलेलं असतं. तेव्हा मंजिरी येऊ लागते, एवढ्या रात्री हा घराबाहेर कुठे चाललाय, नेमकं काय करतोय बघावं लागेल, असे म्हणून हळूच दरवाजा उघडून मंजिरी आता बाहेर आलेली असते. आता मात्र तो माणूस समोर चाललेला असतो. तेव्हा मंजिरी येऊ लागते, नक्कीच काहीतरी शिस्त आहे, हा कुठे जातोय काय करतोय हे मला बघावंच लागेल, असे म्हणून आता मंजिरी गुपचूप पाठलाग करत त्या माणसामागे निघालेली असते. तर तो माणूस इकडे घोरपडेच्या घरी पोहोचलेला असतो. त्याच वेळेस तिथे बाहेर एक गाडी लावलेली असते. त्या गाडी पाठीमागे मंजिरी लपून आता डोकावून त्या माणसाकडे बघत असते. तो माणूस दरवाजा ठोठावत असतो आणि म्हणत असतो, साहेब दरवाजा उघडा साहेब. तेवढ्यात लगेच मंजिरी मनाशीच म्हणू लागते, हा माणूस इकडे आलाय म्हणजे नक्कीच यांच्यात काहीतरी शिस्त आहे, नेमकं काय शिस्त आहे ना हे जाणून घ्यावंच लागेल, असे म्हणताच आता घोरपडे आणि शशिकला दरवाजा उघडतात आणि बाहेर येतात. त्याच वेळेस आता लगेच घोरपडे येऊ लागतो, बोल काय झालंय, काय बातमी आणली, लवकरात लवकर सांग. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, साहेब अहो तो राया उद्या 5 वाजता शंतनू दादाला भेटायला येणार आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय हे कसं शक्य आहे, म्हणजे त्या शंतनूने रायाला माफ केलं की काय? त्यावर तो माणूस म्हणू लागतो, मॅडम हे काही मला माहिती नाही, शंतनू दादाने माफ केलं करणार आहे की ते मला माहिती नाही, पण उद्या दोघांमध्ये बोलणं होणार आहे एवढं मात्र मला कळलंय. उद्या करेक्ट 5ला शंतनूने रायाला भेटायला बोलावलंय. तेव्हा शशिकला म्हणू लागते, घोरपडे आपला सगळा प्लॅन फ्लॉप का होतो ना तेच कळत नाही. आता हा राया त्या शंतनूला भेटणार, मग दोघांमध्ये सगळं काही मिटणार आणि मग त्या राया मंजिरीचं लग्न होणार.
तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही या शशिकला, असं काही होणार नाही. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, अरे राया भेटणार आहे उद्या, तुला समजतं का? तेव्हा जय म्हणू लागतो, भेटणार आहे, भेटला तर नाही ना? त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, म्हणजे म्हणजे काय करायचंय ठरवलंय तू? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, उद्या 5 वाजता तो राया त्या शंतनूला भेटणार नाही म्हणजे नाही, याची काळजी मी घेणार. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे एवढं सगळं शिस्त इथे? नाही नाही नाही, मला काहीतरी करावंच लागेल, असे आता मंजिरी मनाशीच म्हणते. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली असते. सकाळी सकाळी राया मस्त आरशासमोर आता ड्रेस हातात घेऊन उभा असतो. कुठला ड्रेस घालू, हा घालू का तो घालू का तो घालू, अशी चॉईस चालू असते. राया मात्र आता काय करावं काही सुचत नसतं. तेव्हा समोर एक राखाडी रंगाचा शर्ट असतो. तेव्हा राया लागतो, हाच घालतो मी, हा कसा एकदम शंतनू दादाच्या टाईपचा वाटेल, शंतनू दादा असेच शर्ट घालतो ना, म्हणजे कसं मी एकदम भारी दिसेल. राया कसा एकदम कडक दिसला पाहिजे, हो की नाही? असे म्हणतच आता राया खुशीमध्ये तो शर्ट घालतो, त्या शर्टची बटणं लावतो. आता मात्र रायाला बाह्या माग करायची सवय असते, पण आता शंतनू दादालाही आवडणार नाही ना, म्हणून आता तो फुल बाया असे पुढे करतो आणि बटणं लावतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, आता कसं एक नंबर भारी कडक दिसायल, शंतनू दादाला इम्प्रेस करणार हाया, मन जिंकणारच बरं का, असे तो आरशात बघून म्हणत असतो. त्याच वेळेस पाठीमागनं मंजिरी येते. तेव्हा लगेच राया लागतो, मिस फायर तू कसा दिसायलोय मी, भारी दिसतंय ना, आवडेल ना शंतनू दादाला? तेव्हा लगेच मंजिरी लागते, राया अरे तू आहे जसा ना तसाच तू दादासमोर जा, कारण माझा राया मला जो आवडतो ना तोच राया तिथे गेला पाहिजे, कारण त्याच रायाचं माझ्यावरती प्रेम आहे ना. तेव्हा राया म्हणतो, पण मिस फायर अगं शंतनू दादाला आवडलं पाहिजे ना. तेव्हा मंजिरी लागते, आवडणार, माझ्यावरती प्रेम करणारा राया माझ्या दादाला नक्की आवडणार, असे म्हणतच मंजिरी आता लगेच रायाच्या शर्टच्या बाया पाठीमागे करू लागते. आणि आता त्याने गळ्याला चिटकून कॉलरची अशी बटन लावलेलं असतं ना, ते बटनही आता मंजिरी काढते, कारण रायाला त्या बटनाची सवय नसते ना. तेव्हा राया लागतो, मिस फायर पण मला भीती वाटते गं, हे असं गुंडासारखं राहणं दादाला पटेल का? तेव्हा मंजिरी लागते, राया अरे हे राहणं गुंडासारखं नाही, तू रोजच असा राहतो आणि असाच छान दिसतो, त्यामुळे तू असाच दादासमोर. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मला जरा भीती वाटते गं, नेमकं तिकडे जाऊन काय होईल काय नाही, असे ना खूप सारे प्रश्न पडलेत, त्यामुळे जरा घाबरल्यासारखं वाटतंय. तेव्हा मंजिरी लागते, राया मग हे काम करायचं का, तू इथे डेमो दे, जणू काही मी दादा आहे आणि दादा जे काही तुला प्रश्न विचारणार त्या टाईपचे प्रश्न मी विचारते, तू उत्तरं दे, म्हणजे तुझी रिहर्सलही होईल आणि तिकडे गेल्यानंतर तुला जास्त भीती वाटणार नाही, हो की नाही? तेव्हा लगेच राया लागतो, नाही मिस फायर, अगं ही तर चिटिंग होईल, आपण असं नाही करू शकत, आपल्याला खोट्यावरती आपलं नातं उभारायचं नाही आहे मिस फायर, जे काय असेल ते आपल्या खरेपणाने चांगुलपणाने दाखवायचं आणि तिकडे गेल्यानंतर दादा मला प्रश्न विचार त्याचे मी डायरेक्ट फेस टू फेस उत्तर देईल ना मिस फायर.
कशाला ही चिटिंग? तेव्हा मंजिरी लागते, राया मग मी हेच तुला सांगायचा प्रयत्न करते. अरे तुझ्यातला खरेपणा, तुझ्यातली माणुसकी, तुझा चांगुलपणा माझा दादा नक्की ओळखेल, त्यामुळे तुला घाबरायची गरज नाही. तू जसा आहेस तसाच माझ्या दादासमोर जा, असे आता मंजिरी रायाला समजावत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल घोरपडेने आता प्लॅन केलेला असतो, रायाला काही झालं तरी शंतनूला भेटू द्यायचं नाही. पण मात्र हा प्लॅन मंजिरीला माहीत झाल्यामुळे आता मंजिरी रायाला घोरपडे आणि शशिकलाच्या तावडीतनं कसं वाचवणार आणि दादासमोर रायाचा खरेपणा कसा आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.